पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय मंदिराच्या स्थापनेस 100 वर्ष पूर्ण होत आहेत. मंदिराच्या शताब्दी महोत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट या कालावधीत मंदिरात श्री मार्कंडेय महामुनींची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम आयोजित केला असून दिनांक 11 ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनींची प्रतिष्ठापना विधी व 12 ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनींच्या मूळ मूर्तीस शतघटाभिषेक कार्यक्रम व महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच यंदाच्या शतक महोत्सव निमित्त स्मरणिका काढण्यात येत असून त्याचं संपूर्ण काम श्री प्रवीण पोटाबत्ती पाहत आहेत. यंदाच्या वर्षी शतक महोत्सवानिमित्त समाजासाठी ज्यांनी योगदान दिलंय असे सर्वश्री कैलासवासी गंगाधर कुचन, कैलासवासी इरप्पा बोल्ली, कैलासवासी विष्णुपंत कोठे, आडम मास्तर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच समाजाचे तरुण उद्योजकांचा शतक महोत्सव सत्कार करण्यात येणार आहे असं सुरेश फलमारे यांनी सांगितलंय.
पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या श्री मार्कंडेय मंदिरात यंदाच्या वर्षी 7 ऑगस्टला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त 9, 10, 11, 12 या 4 दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन शोभा आणावी अशी मी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने विनंती करतो. 7 ऑगस्ट 1924 रोजी ह्या मार्कंडेय मंदिराची स्थापना झाली असून आज जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आता ह्या विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस माजी महापौर जनार्दन कारमपुरी, रामचंद्र जन्नू, नरसप्पा इप्पा कायत, मुरलीधर आरकाल, संतोष सोमा, महाकाळ येलदी, रमेश कैरमकोंडा, राकेश पुंजाल, शेखर कटकम, नागेश बंडी यांची उपस्थिती होती.
हरिपौर्णिमा उत्सव वस्त्र त्यानिमित्त शतक वर्ष पूर्ण निमित्त यावर्षी ज्ञानेश्वरी पारायण 14 दिवसात आणि 7 दिवस सप्ताह असतो. तर त्यानिमित्तानं आज श्रावण सोमवार पहिला 5/8/2024 ते आणि रविवारी 18 तारीख 2024 पर्यंत दररोज सकाळी 7:30 ते 8:30 ज्ञानेश्वर ग्रंथराज पारायण असते व त्यानंतर 11 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत सप्ताह असते आणि अखंड वीणापार असते. सकाळी काकडा आणि दुपारी भजन आणि हरिपाठ प्रवचन व त्यानंतर कीर्तन असतं. 7 दिवस सगळ्यांचं रोज नवीन नवीन कीर्तन असते व संध्याकाळी हरिजागरण आणि हरिजागरणानंतर सगळ्यांना महाप्रसाद असते 7 दिवस. तर त्याप्रमाणे सगळ्यांनी आपल्या बंधू हिंदू समाज कुठले बी समाज सगळ्यांनी अतिउत्साहाने आपल्या मार्कंडेय महामुनीच्या सेवेत सगळ्यांनी येऊन सेवा रुजू करावी आणि सेवेचा लाभ घ्यावा आणि श्रवणाचा लाभ घ्यावा श्रावण निमित्त.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.